आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, Gurubal Mali Mahadhurala YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आता सर्वांनाच विधानसभा निवडणुकीचे वेध लागलेले आहेत. कोल्हापूर जिल्ह्यात हळूहळू विधानसभा निवडणुकीची जी काय रंगत आहे ती येऊ लागलेली आहे. कुठली जागा कोणत्या पक्षाला मिळणार, कोण उमेदवार असणार याची आता चर्चा हळूहळू रंगू लागलेली आहे. एकूणच कोल्हापुरात राजकारणाची जी काय चर्चा लोकसभेनंतर सुरू झाली आहे ती आता विधानसभेचीच. यामुळे आपण कोल्हापूर जिल्ह्यातील दहा विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. त्यामध्ये कोल्हापूर उत्तरचा आढावा आपण ऐकलात. आज आपण राधानगरी या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेऊ, ज्या विधानसभा मतदारसंघाकडे संपूर्ण जिल्ह्याचं निश्चितपणे लक्ष लागलेलं आहे. कारण दोनच दिवसापूर्वी येथील माजी आमदार के पी पाटील यांनी महायुतीला सोडचिठ्ठी देण्याचा जवळजवळ निर्णय घेतलाय आणि आता ते महाविकास आघाडीमध्ये सहभागी होणार आहेत. यामुळं कोल्हापूर जिल्ह्यात पहिला धक्का महायुतीला बसला तो राधानगरी तालुक्यात. यामुळं या मतदारसंघाकडे आता कोल्हापूरकरांचं किंवा राजकीय नेत्यांचं, राजकीय पक्षांचं अधिक लक्ष लागलेलं आहे. मुळात राधानगरी या विधानसभा मतदारसंघात आतापर्यंत शंकर धोंडी पाटील, बजरंग देसाई, दिनकरराव जाधव, नामदेवराव भोईटे असे अनेक नेते आमदार झाले. यापूर्वी के पी पाटील यांनी दोन वेळा आणि नंतर आता प्रकाश आबिटकर दुसऱ्यांदा आमदार आहेत. जे या मतदारसंघात तिसऱ्यांदा आमदार अजून कुणी झालेलं नाही. त्यामुळं आता उत्सुकता आहे ती प्रकाश आबिटकर हॅट्रिक करणार का, की त्यांची हॅट्रिक नेमकं कोण रोखणार. या मतदारसंघात इच्छुकांची संख्या तशी भरपूर आहे. म्हणजे निवडणूक दुरंगी होणार, तिरंगी होणार की चौरंगी हे अजून समजायला किमान दोन महिने लागतील. पण आज तरी इच्छुकांची संख्या भरपूर आहे आणि त्या सर्वांनी जवळजवळ लढाईची तयारी सुरू केलेली आहे. त्यामुळे आपल्याला काही नावं निश्चितपणे आज घेता येतील. ए वाय पाटील हे प्रमुख नाव यामध्ये घेता येईल. त्यानंतर जीवन पाटील आहेत, धैर्यशील पाटील आहेत, अभिजित तायशेटे, सत्यजित जाधव, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष जालंधर पाटील, भाजपचे जिल्हाध्यक्ष राहुल देसाई, आर के मोरे, काँग्रेसच्या महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा सुप्रिया साळुंके अशी अनेक नावं यामध्ये घेता येतील. याशिवाय आणखी महिनाभरात अन्य काही नावं पुढे येण्याची शक्यता आहे. म्हणजे एकूणच या मतदारसंघात लढणाऱ्यांची संख्या या क्षणी भरपूर आहे, पण शेवटच्या क्षणी कोण नेमकं मैदानात उतरणार याला अधिक महत्व आहे. या मैदानात निश्चितपणे दोन नावं असणार आहेत. त्यामध्ये एक नाव आहे विद्यमान आमदार प्रकाश आबिटकर आणि दुसरं नाव आहे माजी आमदार के पी पाटील. या दोघात निश्चितपणे लढत होणार आहे. पण याशिवाय जी काय आपण आत्ता नावं घेतली यातले किती जण मैदानात उतरतील आणि किती जण ऐनवेळी माघार घेतील हे दोन महिन्यानंतर कळेल. पण आत्ता तरी या मतदारसंघात इच्छुकांची संख्या भरपूर असल्यामुळं हालचालींना वेग आलेला आहे. आता आपण प्रकाश आबिटकर यांच्या संदर्भात बोलूया. दोन वेळा ते आमदार झालेत. त्यांचा जनसंपर्क अतिशय चांगला आहे. धडपडणारा नेता म्हणून त्यांची ओळख आहे. या अडीच वर्षात मोठ्या प्रमाणात त्यांनी निधी आणलेला आहे. तळागाळात तो निधी पोहोचवलेला आहे. मी विकास कामा मोठ्या प्रमाणात केल्यामुळं त्यांच्याबद्दल एक चांगली हवा तयार झाली आहे. पण या उलट त्यांच्यावर जो काय गद्दारीचा शिक्का बसलाय तो मात्र निवडणुकीच्या काळात त्यांना त्रासदायक ठरणार आहे. जे ठाकरेंच्या शिवसेनेतर्फे ते निवडून आले, पण दोन वर्षापूर्वी त्यांनी शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश केला. त्यामुळं कोल्हापुरात जे दोन आमदार शिंदेच्या गेले, एक प्रकाश आबिटकर आणि दुसरे राजेंद्र पाटील यड्रावकर, यांच्यावर मात्र गद्दारीचा हा शिक्का बसलेला आहे. यामुळं प्रकाश आबिटकरांना त्यांच्या कामाचा फायदा होणार की ह्या गद्दारीचा फटका बसणार हे येत्या निवडणुकीत कळेल. दुसरे या मतदारसंघातील सक्षम उमेदवार आहेत के पी पाटील. बिद्री साखर कारखान्याच्या माध्यमातून ते गेले अनेक वर्षे कार्यरत आहेत. दोन वेळा आमदार असल्यामुळं त्यांची विकास कामं या भागात भरपूर आहेत. त्यांची संपर्कही अतिशय चांगला आहे. जे जो बिद्री कारखाना जो राज्यात सर्वाधिक दर देतो, त्यामुळे एक त्यांच्याकडे पाहण्याची दृष्टी आहे ती अतिशय या मतदारसंघात चांगली आहे. त्यामुळे त्याचाही फायदा त्यांना यावेळी होण्याची शक्यता आहे. गेले अनेक वर्षे मेवण्या आणि पाहुण्याचा वाद या राधानगरीत आहे. ते म्हणजे के पी पाटील आणि ए वाय पाटील. के पी पाटलांना आता महायुतीची उमेदवारी <clears throat> उमेदवारी मिळण्याची शक्यता फार कमी आहे, कारण विद्यमान आमदार प्रकाश आबिटकर असल्यामुळं जी जागा ज्या पक्षाकडं किंवा ज्या पक्षाचा आमदार त्या पक्षाला ती जागा जाण्याची शक्यता असल्यामुळं आबिटकर हे उमेदवारीचे <clears throat> प्रबळ दावेदार आहेत. त्यामुळं आता आपल्याला उमेदवारी महायुतीतनं मिळणार नाही हे जेव्हा के पी पाटलांना समजलं तर त्यांची पावलं हळूहळू महाविकास आघाडीकडे वळायला लागली. पहिल्यांदा काय घडलं तर लोकसभा निवडणुकीत त्यांनी अप्रत्यक्षरित्या महाविकास आघाडीला मदत केली. म्हणजे ते व्यासपीठावर होते महायुतीच्या, पण एकूण त्यांचे कार्यकर्ते, त्यांचे समर्थक या सगळ्यांची मदत झाली ती शाहू महाराजांना. यामुळं शाहू महाराजांचं मताधिक्य या मतदारसंघात जवळजवळ बासष्ट हजाराच्या वर पोहोचलं.
के पी पाटील आणि ए वाय पाटील यांचा वाद अनेक वर्ष आहे. तो मिटवण्याचा पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी अनेक वर्षे प्रयत्न केला, पण तो काय मिटला नाही. शेवटी के पी पाटील यांचा गट सोडून ए वाय पाटील महाविकास आघाडीत सहभागी झाले. त्यांनी लोकसभा निवडणुकीत शाहू महाराजांचा मोठ्या प्रमाणात प्रचार केला. पण आता सासूसाठी वाटणी केली आणि सासूच वाटणीला अशी आली, असं एकूण ए वाय पाटलांची अवस्था होणार आहे. कारण ए वाय पाटील हे विधानसभेत आपल्याला काँग्रेसचं किंवा महाविकास आघाडीचं तिकीट मिळावं म्हणून या महाविकास आघाडीत आले, पण आता के पी पाटील याच तिकिटासाठी महाविकास आघाडीच्या वाटेवर आहेत. यामुळे आता के पी पाटलांना महाविकास आघाडी तिकीट देणार की ए वाय पाटील यांना, या संदर्भातला निर्णय या महिना दोन महिन्यात होईल. पण एकूणच के पी पाटील यांची ताकद, त्यांचा संपर्क हे सारं पाहता निश्चितपणे निवडून येणाऱ्या व्यक्तीला उमेदवारी देण्याचा जर निर्णय झाला तर के पी पाटील यांच्या बाजूने महाविकास आघाडीचे पारडं जाईल. त्यामुळे ए वाय पाटील यांची मोठी अडचण होण्याची शक्यता आहे. त्यांची नाराजी कशी दूर करणार ही आता जबाबदारी आतापर्यंत हसन मुश्रीफांची होती, आता मात्र ती जबाबदारी आमदार सतेज पाटील यांच्यावर आलेली आहे. लोकसभा निवडणुकीत काहीतरी शब्द त्यांना निश्चितपणे दिलेला असणार, त्यामुळं तो शब्द कसा पाळला जाणार हे आता विधानसभा निवडणुकीत निश्चितपणे आपल्याला पाहायला मिळेल. ए वाय पाटील आणि के पी पाटील हा वाद मिटला नाही तर महाविकास आघाडीला थोडासा तो त्रासदायक ठरणार आहे. त्यामुळे महाविकास आघाडी काही करून या मेवण्या पाहुण्यातील वाद मिटवेल आणि त्याचा फायदा हा महाविकास आघाडीला होईल. पण तो कसा मिटवणार हे आता सतेज पाटील यांच्या हातात आहे. या सर्व पार्श्वभूमीवर जे अनेक नेते आता इच्छुक आहेत त्या सर्वांनी हळूहळू प्रयत्न सुरू केले आहेत. जे यापूर्वी गेल्या निवडणुकीत जीवन पाटील, अरुण डोंगळे, सत्यजित जाधव अशा अनेकांनी विधानसभेच्या मांडवाखालून जाण्याचा प्रयत्न केला. पाच ते पंधरा हजार मतं त्या सर्वांनी घेतली, पण यावेळी यातले बरेच जण या विधानसभेच्या मांडवात येण्याची शक्यता कमी आहे. त्यामुळं जी ताकद त्यांनी अनुभवली त्याच्यावरून लक्षात आलं की आपली झेप ही साधारणतः पंधरा वीस पंचवीस हजारापर्यंत जाईल, जी विजयापर्यंत पोहोचू शकत नाही. यामुळे एकदा ताकद अनुभवल्यानंतर पुन्हा त्या मैदानात उतरणार का हा महत्वाचा प्रश्न आहे. त्यामुळे अनेक जण आज जरी प्रयत्न करत असले तरी शेवटच्या क्षणी हे मैदानात उतरण्याची शक्यता फारच कमी आहे. यामुळं सद्यस्थितीला ही निवडणूक दुरंगी होईल असं शक्यता आहे, पण काहींना निश्चितपणे असं वाटतंय की आपणच निवडून येऊ शकतो. यामुळे ऐनवेळी काही जण मैदानात उतरण्याची चिन्ह आहेत. त्यामुळे राहुल देसाई असू दे किंवा जीवन पाटील असू दे, जालंधर पाटील निश्चितपणे मैदानात उतरतील, कारण ज्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं ते तयारी करतायत. लोकसभेला त्यांना तिकीट मिळालं नाही, त्यामुळे विधानसभेला निश्चितपणे ते लढतील. त्यामुळे तिरंगी, चौरंगी, पंचरंगी या एकूणच चर्चेत हा मतदारसंघ राहिला आहे. आज तरी जी लढत आहे ती के पी पाटील विरुद्ध प्रकाश आबिटकर अशीच आहे. आबिटकरांचं तिकीट जवळजवळ महायुतीचं निश्चित आहे. के पी पाटलांना जर महाविकास आघाडीनं तिकीट दिलं तर ही दुरंगी लढत अतिशय चुरशीची होईल. आजपर्यंत आबिटकरांना काँग्रेसची मदत मोठ्या प्रमाणात होत होती. मंडलिक गट आणि काँग्रेस या ताकदीवर आबिटकरांनी दोन वेळा मैदान मारलं. यावेळी मात्र ती ताकद त्यांना मिळण्याची शक्यता फार कमी आहे, कारण ही जागा महायुतीच्या एकूण जागा वाटपात शिवसेनेला जाईल, पण महाविकास आघाडीच्या जागा वाटपात ती नक्की कोणाला जाईल याचा निर्णय अजूनही झालेला नाही. शिवसेनेनं या जागेवर दावा केलेला आहे, राष्ट्रवादी सुद्धा या जागेवर दावा करत आहे आणि काँग्रेसच्या वतीनं जिल्हाध्यक्ष सतेज पाटील यांनी दावा केला आहे. एकूण नैसर्गिक नियमानुसार गेला तर ही जागा शिवसेनेला जा जाण्याची शक्यता अधिक आहे, कारण तिथं शिवसेनेचा आमदार आहे. पण अनेक वर्षे राष्ट्रवादीचा आमदार येत असल्यामुळं राष्ट्रवादी शरद पवार गट सुद्धा या जा, जागेवर दावा करत आहे. त्यामुळं जागा कोणाला जाईल यापेक्षा उमेदवार कोण इथं याला महत्व आहे. म्हणजे के पी पाटीलच उमेदवार असण्याची आत्ता चिन्ह जास्त आहेत. फक्त ते काँग्रेसचे असतील, शिवसेनेचे असतील की राष्ट्रवादीचे, हा प्रश्न महिन्याभरात सुटेल. पण हे के पी पाटील जेव्हा उमेदवार असतील तेव्हा ए वाय पाटील काय करतील हा अतिशय महत्वाचा प्रश्न राहणार आहे. कारण लोकसभा निवडणुकीत त्यांनी पहिल्यांदा महाविकास आघाडीत सहभागी होण्याचा निर्णय घेतला. अजित पवार गटाला त्यांनी सोडचिठ्ठी दिली. जे अजित पवार गटाचे प्रदेशाचे ते <clears throat> पदाधिकारी असताना सुद्धा त्यांनी महाविकास आघाडीची वाट धरली. त्यामुळे अजित पवार गट त्यांना आता काय करणार हाही महत्वाचा प्रश्न आहे. पण आता महत्वाचा प्रश्न आहे तो के पी पाटील आणि ए वाय पाटील यांच्यापैकी काँग्रेस किंवा महाविकास आघाडी कोणाला स्वीकारणार, कोणाचा फायदा अधिक होईल असं त्यांना वाटतंय, त्यावरच हा निर्णय होण्याची दाट चिन्ह आहेत. या मतदारसंघात शेकाप जनता दलाची जरा चांगली ताकद आहे. विजयापर्यंत ही ताकद नसली तरी एखाद्याला बळ देण्याची ताकद शेकाप आणि जनता दलामध्ये आहे. हे सध्या तरी महाविकास आघाडी सोबत आहेत. त्यामुळे येत्या विधानसभा निवडणुकीत यांची भूमिका निश्चितपणे महत्वाची आहे. या सर्व पार्श्वभूमीवर लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला तब्बल बासष्ट हजाराचं मताधिक्य मिळाल्यामुळं महाविकास आघाडीमध्ये एक चैतन्य या मतदारसंघात निर्माण झालेलं आहे. या चैतन्याच्या लाटेवर स्वार होण्यासाठी के पी पाटलांनी महाविकास आघाडीची वाट धरलेली आहे. पण महाविकास आघाडीत त्यापूर्वीच अनेकांनी आपला घोडा पुढं कसं नेता येईल यासाठी प्रयत्न सुरू केलेला आहे. यामुळं ह्या विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये निश्चितपणे चुरस होणार आहे. महायुतीचा उमेदवार हा जवळजवळ ठरलेला आहे, पण महाविकास आघाडीचा उमेदवार कोण असतील यावर ही लढत दुरंगी की तिरंगी हे ठरणार आहे. नेमकी ही लढत कशी होईल, दुरंगी होईल की तिरंगी होईल हे लवकरच कळेल. पण आज तरी पुन्हा एकदा के पी पाटील आणि प्रकाश आबिटकर हे आमने सामने उभे राहतील. त्यामध्ये तिसरा कोण येणार, तो त्याची ताकद किती असेल, तो किती मतं घेईल, या सर्वावर निकाल अवलंबून राहील. आपण प्राथमिक टप्प्यात आता या विधानसभेची चर्चा केली आहे. जेव्हा आणखी महिना किंवा दोन महिन्याचा काळ लोटेल तेव्हा यामध्ये आणखी बऱ्याच राजकीय घडामोडी घडलेल्या असतील. अनेकांनी इकडं विधानसभेच्या पार्श्वभूमीवर उड्या मारणार हे निश्चित आहे. त्यामुळं किती जण उड्या मारतील, किती जण पक्षात राहतील हेही अतिशय महत्वाचं ठरणार असल्यामुळं या घडीला जे चित्र आहे ते चित्र शेवटपर्यंत राहील असं नाही. त्यामुळे नेमकं चित्र दोन महिन्यानंतर काय राहील हे आपण पुन्हा एकदा तेव्हा बघू. धन्यवाद.
खेड्यापाड्यातल्या गोरगरिबांच्या पोरी साहेबिणी झाल्या हो, कारण शहीद वीरपत्नी लक्ष्मी महाविद्यालयात बी एस सी I T पासून ते मायक्रोबायोलॉजी पर्यंत आणि फूड सायन्स अँड न्यूट्रिशन ते M S C computer science analytical chemistry पर्यंत B C A, B A, mass media, D M L T असे विविध कोर्सेस एकाच छताखाली शिकता येतात. सोबतच D pharmacy, diploma in architecture, P G D M L T आणि पी जी एक्सरे सारखे हमखास नोकरी देणारे कोर्सेस. तसंच शंभरहून अधिक विद्यार्थिनींची टी सी एस, इन्फोसिस सारख्या बहुराष्ट्रीय कंपनीमध्ये निवड. शिवाय इथं आहे तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षक, डिजिटल क्लासरूम, सुसज्ज कॉम्प्युटर लॅब, प्रशस्त इमारत, निवासाची आणि बसची सोय, सर्व सोयींयुक्त आणि एस एन डी टी महिला विद्यापीठ मान्यता प्राप्त महाविद्यालय, बहुराष्ट्रीय कंपन्यांसोबत टायअप असलेलं ग्रामीण भागातील एकमेव महाविद्यालय म्हणजेच शहीद वीर पत्नी लक्ष्मी महाविद्यालय. पत्ता: मुक्काम पोस्ट तिटवे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. संपर्क पंच्याण्णव पंच्याण्णव छत्तीस शून्य एक पंचवीस आणि बहात्तर अठरा अठरा शून्य शून्य सहासष्ट.